थायलंडमधील फुकेट येथे 11 ऑक्टोबरला पार पडलेल्या ADCC submission grappling championship 2025मध्ये भारतातर्फे खेळण्याची संधी काही खेळाडूंना मिळाली होती. ADCC ही ग्रॅपलिंग विश्वातील संपूर्ण जगातील सर्वात मोठी अशी मानली जाणारी स्पर्धा आहे. या स्पर्धेत भारताने 4 सुवर्ण, 2 रौप्य व 1 कांस्य पदकाची कमाई करत एकूण 7 पदकांची कमाई करत उज्ज्वल कामगिरी केली आहे. पालघर जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब ही आहे की यातील 2 सुवर्ण, 2 रौप्य व 1 कांस्य पदकाची कमाई करणारे खेळाडू हे पालघर जिल्ह्यातील आहेत. पालघरमधील कोळगाव येथे राहणारी कुमारी एंजल यतीन पाटील हिने वुमन कॅटेगरीमध्ये 55 बिगनर्स गटात सुवर्ण व इंटरमिडिएट गटात कांस्य पदक मिळवले आहे. विवेक गोपाळ उपाध्याय पालघर यांनी मास्टर इंटरमिडिएट ॲब्सोल्यूट गटात रौप्य, कुमत अंबिका ठाकूर यांनी 60 kg beginners गटात सुवर्ण पदक, सिद्धार्थ मिलिंद दौडा चिखला खाडीपाडा डहाणू यांनी बॉईज अंडर 17 वर्षामध्ये 55 गटात रौप्य पदक संपादन केले आहे. तसेच या व्यतिरिक्त 2 सुवर्ण पदकाचा मान अनुक्रमे तुषार जे म्हैसूर कर्नाटक सुवर्ण पदक व प्रभू चेन्नई तामिळनाडू सुवर्ण पदक यांना मिळाले आहे. आपल्या पालघर तालुक्यातील हे खेळाडू ग्रॅपलिंग या खेळाव्यतिरिक्त मिर्शिद मार्शल आर्ट्स या खेळात सुद्धा आपले प्रावीण्य दाखवले आहे. पालघरमधील फॅकेटरी MMA या अकॅडमीत प्रशिक्षण घेत असून वर्ल्ड चॅम्पियनशिपचे स्वप्न साकार करण्यासाठी जीवापाड मेहनत करीत आहेत. कुमारी एंजल पाटील व्यतिरिक्त इतर खेळाडूंनी पहिल्यांदाच भारताचे प्रतिनिधित्व केले व पदक संपादन केले, त्यामुळे त्यांचा उत्साह द्विगुणित झाला आहे व पुढील स्पर्धेसाठी अजून जास्त मेहनत करून तयार राहू असे त्यांनी सांगितले. हे सर्व खेळाडू राज्य पातळीवर सातत्याने चांगली कामगिरी करत आलेले आहेत, पण भारतातर्फे देश पातळीवर खेळण्याचा अनुभव हा वेगळाच असतो व एक वेगळीच स्मृती देऊन जाते असे ते म्हणाले. विवेक उपाध्याय, एंजल पाटील व सिद्धार्थ दौडा हे या स्पर्धेच्या सरावासाठी एक महिन्यापासूनच अनुक्रमे सिंगापूर व थायलंड येथे पोहोचले होते. एंजल पाटील ही 16 वर्ष हिने तर या स्पर्धेत तिच्या किड्स कॅटेगरीमध्ये न खेळता वुमन्स कॅटेगरीमध्ये म्हणजेच वरच्या गटात खेळण्याचा निर्णय घेतला व तिथेही तिने सुवर्ण व कांस्य पदकाची कमाई केली आणि आपला निर्णय योग्य होता हे दाखवून दिले आहे. विवेक उपाध्याय हे याच खेळाडूंना प्रशिक्षण देऊन व त्यांच्यासोबत सराव करून पुढच्या स्पर्धेसाठी तयारीसाठी लागले आहेत. या स्पर्धेतून खूप काही शिकायला मिळाले व हा अनुभव आम्हाला पुढील विदेशातील स्पर्धेसाठी नक्कीच कामाला येईल. तसेच आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही तुम्हाला नाराज करणार नाही असे या खेळाडूंनी समाज माध्यमांशी बोलताना सांगितले. स्पर्धेतून परतलेल्या खेळाडूंचे पालघर नगराध्यक्ष उज्ज्वला काळे यांच्या हस्ते भव्य स्वागत करण्यात आले. विभा रावते, कुणाल रावते, प्रशिक्षक विवेक उपाध्याय यांच्या पुढाकाराने पालघर स्टेशनपासून पाचबत्तीपर्यंत भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. यामध्ये अमर भोईर, यतीन संखे यांच्यासह अनेक नागरिक, पालक व क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या खेळाडूंचे अंतिम ध्येय आंतरराष्ट्रीय वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये सुवर्ण पदक मिळवणे हे आहे. पालघर जिल्ह्यातील ही नवोदित खेळाडूंची फळी भारताच्या क्रीडा भविष्याला उज्ज्वल करण्यास नक्कीच सक्षम आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.